नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील भुकूम आंग्रेवाडी या फाटीवरती. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक चार जानेवारी रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. पुणे जिल्हा केसरी असं या मैदानाचं नाव असून हे पर्व तिसरं आहे. मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे प्रमुख आयोजक प्रसिद्ध बैलगाडी मालक शैलेश भाऊ पवार आहेत. शैलेश भाऊ नमस्ते.
नमस्कार.
अ, शैलेश भाऊ, काय सांगाल मैदानाच्या विषयी? मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आलंय?
मैदान दरवर्षीप्रमाणे आपण पुणे जिल्हा केसरी अ, म्हणून आयोजित करतो.
बरं, हे पर्व किती आहे?
पर्व तिसरं आहे,
बरं, कशानिमित्त आयोजित केलंय?
म्हाळोबा देवस्थान यात्रेनिमित्त.
बरं, अ, कुठं संपन्न होणार आहे दादा?
हे मैदान अ, आंग्रेवाडी अ, भुकूम या ठिकाणी संपन्न होणार आहे.
मित्रांनो, आंग्रेवाडी भुकूम ही मुळशी तालुक्यातील नामांकित फाटी. या ठिकाणी भव्यदिव्य मैदानं दरवर्षी होत असतात. आता <clears throat> मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
व मैदान ओपन आहे,
बरं, अ, परवानगीचं कुठपर्यंत आलं?
परवानगी पूर्ण झालेली आहे.
संबंधित परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून मैदानाची पाहणी करण्यात आली का दादा?
हो हो.
बरं, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाचं बक्षीसाचं स्वरूप असं आहे की प्रथम नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, दुसरं आहे बहात्तर हजार, तिसरं बक्षीस आहे चोपन्न हजार, चौथा आहे पंचेचाळीस हजार रुपये, पाचवा आहे छत्तीस हजार रुपये, सहावा आहे सत्तावीस हजार रुपये, सातवा आहे अठरा हजार रुपये आणि आठवा आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव.
हं. त्याचबरोबर अजून क्वार्टरला कशा पद्धती?
क्वार्टर फायनलला एक ते आठ क्वार्टर फायनलला अडीच अडीच हजार रुपये प्रत्येकी आहेत.
हां, त्याचबरोबर सेमीला ती तिसऱ्या क्रा नंबरला उतरणाऱ्या गाडीला काय आहे का बक्षीस?
आपण मेगा फायनल ठेवलेली आहे. सेमीला तीन नंबरला उतरणाऱ्या गाडीला प्रत्येकी एक ते आठ नंबरला दोन हजार रुपये.
दादा, पहिला बॅनर आपला जाहीर झाला होता, त्याला फक्त मेहनत बक्षीस होतं. त्यानंतर तुम्ही आता क्वार्टर फायनल आणि त्यानंतरनं सेमीफायनलमध्ये तीन नंबरला उतरणाऱ्या गाडीला पण बक्षीस देत आहे. हे नंतर बक्षिसामध्ये अ, असा बदल का करण्यात आला, वाढवण्यात का आली बक्षीस?
सर्व बैलगाडा मालकांचा विचार करून बैलगाडा मालक मालकांची मागणी होती की बाबा क्वार्टर फायनल ठेवले, मेगा फायनल ठेवले तर सगळ्या बैलगाडी म्हणजे गुलालात राहण्याची हे असते, त्यामुळं
बघा मित्रांनो, आयोजकांनी सर्वसामान्य बैलगाडी मालक याचा अ, विचार केलेला आहे. तो गुलालात राहावा, त्याला कुठेतरी एक चार पैसे मिळावेत ह्या उद्देशानं आणि ह्या हेतूनं आयोजकांनी हे मैदान घेतलेलं आहे. तर अ, प्रवेश फी किती आहे दादा?
प्रवेश फी नऊशे नव्याण्णव रुपये.
बरं, आणि परवानगीची अ, आत्तापर्यंत किती नोंद झाली साधारणतः?
आत्तापर्यंत एक साठ सत्तर नोंद झालेली आहे.
बरं, आणि लॉट कधी काढले जातील?
लॉट तीन तारखेला संध्याकाळी काढले जाते.
बरं, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल दादा?
हां, दरवर्षी भव्य दिव्य मैदान आपलं असतं, त्यामुळं तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडा मालकांना एकच म्हणून की लवकरात लवकर नोंद करून नाही का मै मैदानात सहभागी होऊन मैदानाची शोभा वाढवावी.
चालतंय, धन्यवाद शैलेश भाऊ.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत सरपंच अमोल भाऊ शिळमकर. अमोल भाऊ नमस्ते.
नमस्ते.
अमोल भाऊ, दरवर्षी तुम्ही हे मैदान घेता, यावर्षी पर्व तिसरं आहे, काय सांगाल कशा पद्धतीनं तुम्ही आयोजक या नात्यानं तयारी केली या मैदानाची?
आता दर आता हे पर्व तिसरं आहे आमचं. अ, शैलेश भाऊ पवार मित्र म परिवारातर्फे अ, यावेळी एक जोरदार तयारी केलेली आहे आम्ही आणि आमची एक इच्छा आहे मित्र परिवाराची की प्रत्येक गटाला एक सन्मानचिन्ह बैल बैलगाडी मालकाला देण्यात येईल, गट विजेत्याला.
गट विजेत्याला. दरवर्षीच तुम्ही मैदान घेता, प्रत्येक वर्षी मैदान नवीन वर्षाची सुरुवात तुमच्या मैदानापासून होत असते, काय सांगाल त्याच्याविषयी?
आता नवीन वर्षाची सुरुवात एक गाडा मालकाला एक चांगली व्हावी आणि एक गाडा मालकाला एक न्याय देण्यासाठी हे आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहे.
हेतून मागची दोन दोन पर्व झाली, दोन हजार चोवीसचा असेल, दोन हजार पंचवीसचा असेल, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
चांगल्या प प्रकारे मिळालेलं आहे.
तर आता आव्हान काय करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या
माझी सगळ्या बैलगाडी मालकांना एक विनंती आहे, ठाणा, रायगड, पालघर, सातारा, सांगली, पुणे जिल्ह्यातली सगळ्या बैल मालक मा बैल मा गाडी मालकांनी एक ह्या मैदानाची शोभा वाढवावी, त्यासाठी मी सगळ्यांचे आवर्जून स्वागत करतो.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक सुमित भाऊ पवळे. सुमित भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, यावर्षी सुद्धा भव्यदिव्य असं पुणे जिल्हा केसरी मैदानाचं आयोजन करण्यात आलंय आणि ओपनचं मैदान तुम्ही घेतलंय, तर कशा पद्धतीनं आता तयारी करण्यात आली, फाटीच्या विषयी काय सांगाल, फाटीची तयारी कुठपर्यंत आली?
फाटीची तयारी, फाटी ओकेच आहे, काही विषय नाही फाटीचा.
बरं, उजळून कधी घेतली जाईल?
फाटी आत्ता थोड्या वेळ टायमाने ट्रॅक्टर येईल तेव्हा उजळून घेणार आहे फाटी.
उजळून घेतली जाईल. बरं, आता फाटी तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, पण एका दुसरा नवीन बैलगाडी मालक सहभागी होत असतो, म्हणून पुन्हा एकदा फाटीविषयी माहिती जाणून घेऊया.
हां. हो. हां.
एकूण मा मैदानाचं रान कसं आहे?
चढाचं रान आहे पूर्ण आपलं मैदानाचं.
उराटीचं रान आहे मित्रांनो. मैदानामध्ये एकूण फाटे किती दादा?
नऊ फाटे आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा.
त्याचबरोबर तिथं पट्टी आहे का?
हो, आहे ना खाली पट्टी.
तुम्ही ओपनचं मैदान घेताय, त्याच्यामुळं या मैदानाचा पल्ला किती ठेवण्यात आला दादा?
आठशे तीस फूट पल्ला आहे.
परफेक्ट टेपने मोजलेला आहे.
हो हो.
बरं, त्याचबरोबर निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
सातशे आठशे फूट आहे.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड ठेवण्यात येणार आहे दादा?
एक ऐंशी टक्के बॅरिकेड राहील.
बरं, त्याचबरोबर खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
कालिदास आप्पा घाटे,
मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
Mayur Talekar, Pravin Ghate.
या मैदानाचं थेट लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
S T C live.
ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी इथं ॲम्ब्युलन्स आहे, पिण्याच्या पाण्याची टँकरची व्यवस्था, त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी.
हो, आहे ना. सो ते पण आहे. राहणार दिवसभर.
मैदान सकाळी ठीक किती वाजता चालू होईल आणि साय संध्याकाळी किती वाजता फायनल पाहायला मिळेल?
नऊ वाजता चालू होईल मैदान. उजाडाच्या आत.
उजेडाच्या आत किती वाजता तरी?
हो.
तरी साय पाच वाजेपर्यंत सायंकाळी.
पाच वाजेपर्यंत फायनल पा पाहायला भेटेल. त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, नियमानुसार पार पडेल.
ते सगळे नियम अटी असतील.
हो, तेच संघटनेचे.
त्याचबरोबर मैदान सकाळी सुरू झाल्यानंतर लाईव्ह प्रक्षेपण चालू झाल्यानंतर मैदानाच्या नियम अटींचा पुकार केला जाईल का?
हो, केला जाईल पहिला.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल दादा?
तरी मी महाराष्ट्रातल्या गाडा मालकांना सांगेल की अतिशय उत्कृष्ट मैदान आहे पळण्यासाठी आणि या मैदानावरती अन्याय कोणत्याच प्रकारे होत नाही आहे. त्यामुळं लवकरात लवकर सगळ्यांनी अं, मैदानाची शोभा वाढवावी आणि सहभाग करून घ्यावा गाडी नोंदवून.
दादा, मागच्या वर्षी तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली दोन वर्षापूर्वी त्यावेळेस अल्प प्रतिसाद भेटला होता.
हां.
त्यावेळेसही तुम्ही जेवढ्या गाड्या आल्या होत्या त्यांना जेवढी बॅनरवरती तुम्ही बक्षिसं जाहीर केली होती ती संपूर्ण रक्कम दिली होती.
हो, संपूर्ण.
त्यानंतर मागच्या वर्षी तुम्हाला चांगला प्रतिसाद भेटला, तर यावर्षी कशा पद्धतीने नियोजन केलं?
हो. ह्या वर्षी उलट तर मागच्या वर्षीपेक्षा अतिशय उत्कृष्ट आपण नियोजन केलेलं आहे मैदानाचं.
हां, त्याचबरोबर तुम्ही ह्या वर्षी क्वार्टर फायनल आणि सेमीला तीन नंबरला उतरणाऱ्या बैलगाडी मालकांचा सुद्धा विचार केला आहे, त्याविषयी सांगा.
हो, कसं होतं, लांबून येतात सर्व, कारण की सेमीला मार खाली की सगळी घरी जातात. का आपण तो सगळ्यांचा विचार करून तर आपण त्यांच्यासाठी तीन नंबर उतरण्याला आणि सेमीला दोन नंबर उतरण्याला आपण बक्षीस ठेवलेलं आहे.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत सनीभाऊ शिंदे. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल मैदानाच्या नियम अटींच्या विषयी काय सांगाल?
नियम आपले भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच नियम असतील.
तर तरी सुद्धा पुन्हा एकदा या नियमांची उजळणी म्हणून या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचे कोणताही अवयव पुढे असेल त्यावर निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
शंभर टक्के बाद केली जाईल.
त्याचबरोबर फायनलला अशा प्रकारचं कृत्य करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही, ती कोणत्याही अ, प्रकारच्या ह्याच्यामध्ये राहणार नाही.
बर,
रोख रक्कम नाही ना भेटणार नाही आणि अ, निकालासही प्रा- पात्र.
पात्र राहणार नाही. त्याचबरोबर दादा, डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
दिवसभर कालावधी असेल. गाडा मालकांनी कधी येऊन सांगितलं तरी आपण त्याची ती गाडी बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियमावली असेल दादा?
पुरावा जो काय असेल तो पुरावा त्यांनी आणून दाखवावा, त्यानुसार आपण
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी, तिथं कशा पद्धतीची नियमावली?
अखिल भारतीय बैलगाडीच्या नियमानुसार
बरं, लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच असेल.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय असा आहे की लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, याच पद्धतीने निर्णय असेल ना दादा?
हो हो.
त्याचबरोबर मैदान सुरू झाल्यानंतर लाईव्ह प्रक्षेपण चालू झाल्यानंतर आपल्यामार्फत न्याय मैदान सुरू होण्याच्या अगोदर नियमावलींचं वाचन केलं जाईल का?
हो, वाचन केलं जाईल, समालोचक त्याचा उल्लेख करतील.
अ, या संदर्भामध्ये, मैदानाच्या संदर्भामध्ये आपण अ, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना?
वेळेत नावनोंदणी करा आणि आयोजकांना सहकार्य करा. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत मुळशी तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक तोशिफभाई इनामदार, प्रसिद्ध ब्लॉगर पण आहेत ते. दादा नमस्ते.
नमस्ते दादा.
दादा, काय सांगाल, मैदानाची तुम्ही पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली, एक बैलगाडी मालक म्हणून तुम्ही आज मैदानाला भेट दिली, काय सांगाल त्याच्याविषयी?
तर अ, मैदानाची तयारी एकदम व्यवस्थित झालेली आहे. मैदानाची फाटी पूर्ण पळण्यासाठी सारखी आहे. आठशे तीस फूट पल्ला आहे आणि चढी चौराचं रान आहे. पण आपण जर एक बघ बघता विशेष बघता प्रत्येक गाडा मालकाला गुलालात ठेवण्याची संधी त्यांनी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. कारण की प्रत्येक ठिकाणी काय होतं, सेमी असते, सेमी प्रत्येक सेमीमध्ये तीन गाडा मालक गुलालास पात्र राहणार आहे. हे सगळं त्यांचं पहिलं विशेष त्यांचं सहकार्य, मी त्यांचा आभार मानतो की प्रत्येक गाडा मालकाचा त्यांनी विचार केला या ठिकाणी. तर त्याचबरोबर अठ्ठेचाळीस गाडा मालक गुलालात पात्र राहणार आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात मी सगळ्यांना अपेक्षा करतो की सगळ्यांनी लवकरात लवकर नोंदणी करावी आणि आपली नवीन वर्षाची सुरुवात गुलालात करावी.
चालतंय, धन्यवाद तोशिफभाई. मित्रांनो, आपल्या समवेत मुळशी तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक आबा आंग्रे आहेत. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
आयोजकांची पूर्ण तयारी झालेली आहे. अ, मैदान एकदम पारदर्शक आहे आणि फाटी सगळ्या महाराष्ट्राला माहितीची आंग्रेवाडीची फाटी.
महाराष्ट्रातली आणि मुळशी तालुक्यातली नामांकित फाटी, अनेक नामांकित मैदान ह्या फाटीवरती होतात.
नामांकित फाटी आहे. हो.
आयोजकांनी ज्या पद्धतीने बक्षिसांची रचना केली त्याच्याविषयी काय सांगाल दादा?
अतिशय खूप चांगल्या पद्धतीने बक्षिसांची रचना आहे आणि अठ्ठेचाळीस बैल मालक ह्याच्यामध्ये अ, गुलालात पात्र होणार आहेत. ह्यामुळं बैलगाडी मालकांना एकच संदेश करतो की जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांनी याच्यात सहभागी घ्यावं.
चालते, धन्यवाद आबा.
धन्यवाद.